करा पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा.
हे महाशय मंत्री Abdul sattar थेट लाठीचार्ज करण्याचे आदेश देत आहेत. हाड तुटेपर्यंत मारण्याचे आदेश देत आहेत. मंत्र्यांना हा अधिकार दिलाय कोणी? प्रकरण काय जाणून घेऊया. गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आणि याच कार्यक्रमामध्ये तुफान झाला राडा. काही तरुण या ठिकाणी हुल्लडबाजी करत होते, जोरजोराने घोषणाबाजी करत होते आणि त्याचाच राग आल्यानंतर काय आदेश देतात हे मंत्री ऐका.
हे बसले, त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम जाईल. हे खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा.
या मंत्री महोदयाने या आदेश दिल्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांनी लगेच लाठीचार्ज सुरू केला. बेदम मारहाण केल्यामुळे त्या ठिकाणी असंख्य लोकांमध्ये असंतोष पसरला होता. मित्रांनो, आपल्याला या मंत्र्यांनी दिलेले आदेश आणि जे शब्द बोलले ते योग्य वाटते का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.